असं आहे. बोला.
राज्य सरकार निश्चितपणानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या भूमिकेचा आहे. मुळामध्ये लाडकी बहीण योजना असेल, वेगवेगळ्या योजना, अगदी वारकऱ्यांच्या दिंडीपर्यंत अनुदान देण्याचा कार्यक्रम असेल किंवा तळामध्ये पोलीस पाटलाचं मानधन असेल, असं वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल किंवा शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंत वीज मोफत देण्याचा कार्यक्रम असेल, जलसिंचनामध्येही मोठ्या पद्धतीनं कामाला गती घेतली गेलेली आहे आणि त्यामुळं थोडा कर्जमाफी द्यायला वेळ लागत आहे. पण मला वाटतं की कुणी त्याचा असा अर्थ काढू नये की देवाभाऊचं सरकार हे शेतकऱ्याच्या प्रश्नापासून पळ काढत आहे. मुळामध्ये शेतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर ज्या पद्धतीनं आलं पाहिजे होतं त्या पद्धतीनं शेतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर येऊ शकलं नाही, शेतीला पाणी मिळू शकलं नाही, शेतीला वीज मिळू शकली नाही. <clears throat> या सगळ्या व्यवस्थेपासून, सुविधापासून शेती व्यवसाय खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्ष लांब होता. त्याला जवळ आणण्याचं काम, त्या व्यवसायाला खऱ्या अर्थानं एक व्यावसायिक रूप देण्याचं काम, सुविधा देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि म्हणून जलयुक्त शिवार योजना जन्माला आली आणि मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये कामही झालं. कांदा चाळी मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहिल्या, शेतकऱ्यांना एफ आर पी वाढवून मिळायला लागला, दुधाला अनुदान मिळालं. हे खऱ्या अर्थानं जे स्वतःला शेतकरी नेते म्हणून हे सरकार चालवत होते, शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून हे राज्य कारभार या महाराष्ट्रामध्ये करत होते, त्यांना मागं टाकून चार पावलं पुढं खऱ्या अर्थानं देवाभाऊ नावाचं व्यक्तिमत्व या ठिकाणी गेलं. ठीक आहे, अनेक लोकांच्या पोटामध्ये कळा आहेत की देवाभाऊ नावाचं हे व्यक्तिमत्व ज्याच्याकडे साखर कारखाने नाहीत, दूध संघ नाही, बँका नाहीत, ज्याच्या वंश पारंपरिक राजकारणाचा व्यवसाय नाही, जे आमदार खासदाराच्या जागीरदाराच्या घरातनं जन्माला आलं नाही, असं पोरग राज्याचा कारभार हाकत आहे आणि म्हणून त्याला घेरण्यासाठी अनेक युक्त्या कुलुक्त्या या महाराष्ट्रामध्ये मागेही चालत होत्या, आताही चालत आहेत. पण आमच्यासारखे बहुजन समाजातले चळवळीतले कार्यकर्ते ढाल बनवून देवेंद्र फडणवीसांच्या रक्षणासाठी उभा आहेत आणि आम्हाला खात्री आहे की एक बुद्धिमान, एक दूरदृष्टी असणारा, बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा, अठरा पगड जातीचा विकास डोळ्यासमोर ठेवून काम करणारा मुख्यमंत्री या पन्नास साठ वर्षानंतर पहिल्यांदा म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील आणि वसंतराव नाईकांच्या नंतर कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून जर कुणाचं नाव घ्यायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांचंच घ्यावं लागेल. आणि निश्चितपणानं कर्जमाफी आणि शेतकरी या प्रश्नावर शेतकरी हे सरकार संवेदनशील आहे.
तुम्ही
तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय
लाडकी बहिणीच्या बाबतीमध्ये
मुख्यमंत्री
बोललात, तुम्ही लाडकी बहिणीच्या बाबतीत बोललात, पण अशरफ मुश्रीफ म्हणतायत की लाडकी बहीण योजनेमुळे कर्जमाफीसाठी अडचणी येत असल्याचं ते म्हणतायत. हा प्रत्यक्षपणे त्यांनी कबूल दिले.
त्यांनी असंही म्हटलंय त्यांनी असंही म्हटलंय की मी जर मुख्यमंत्री झालो तर जिथं पन्नास टक्के अनुदान मिळतंय, पन्नास हजार अनुदान मिळतंय, ते मी एक लाख रुपये करेन.
शेतकऱ्यां ते एक
एक गोष्ट लक्षात घ्या, किसान सन्मान योजना ही केंद्रानं सुरू केली आणि लगेच ओम किसान सन्मान योजना राज्यानं देवाभाऊच्या सरकारच्या काळात, शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळात सुरू झाली. आता ते बारा हजार यायला लागले, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून अठरा हजार आमच्या घरात यायला लागले, म्हणजे वर्षाला तीस हजार रुपये यायला लागलं. किमान आम्ही तीस हजारामध्ये काय फार मोठं आभाळ खरेदी करणारे ह्याच्यातला भाग नाही, परंतु तुटपुंजी गरज आमची त्या ठिकाणी भागवण्याची व्यवस्था तयार झाली. अरे शेतकऱ्याला दहावीस हजार त्याच्या घरात आलं, गावगाड्याच्या घरात आलं, सामान्य माणसाच्या घरात आलं की लगेच बजेट कोलमडत नाही. मी जे कोण काही याला म्हणत आहे त्यांना एकच उत्तर देईन की आता आपल्या देशानं किसान फंड निर्माण करावा अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्याच्या नावानं स्वतंत्र फंड निर्माण करा आणि या फंडामध्ये कोण कुणी पैसे जमा करायचे, ज्याला पन्नास हजार ते एक लाख पगार आहे त्यानं पाच टक्के फंडाला त्या रक्कम जमा करावी. ज्यांना एक लाखाच्या वर पगार आहे त्यांनी दहा टक्के करावी, तर ते कर्मचारी शासकीय असतील, निमशासकीय असतील. आणि जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांनी सुद्धा आपल्या नफातले दहा टक्के हे किसान फंडाला जमा करावेत. आणि ही रक्कम ज्यांचं निव्वळ पोट शेतीवरतीच आहे, शेती सोडून दुसरा पैसा घरात येत नाही, अशा शेतकऱ्याला महिन्याला पंचवीस हजार रुपये द्यावेत. का द्यावेत? की बाबा आम्हाला दोन वेळचं तू खायला घालत आहेस, तू शेतीत राहावा म्हणून तुला आम्ही पंचवीस हजार देत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं कोण पैसे कमी करतो म्हणायला येईल त्याला मला एवढंच सांगायचं की तुम्ही त्यावेळी त्या खुर्चीमध्ये नसाल.
हो, पण तुम्ही म्हणता आता का देवाभाऊ कुठेतरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून पळ काढत नाही, मात्र हसन मुश्रीफ जे वक्तव्य करताय या अर्थाने आपण बघू बोलू शकतो का त्यावर, कारण मंत्र्यांमध्ये एक सूत्रता नाही असं.
ते मला वाटतं की हसन मुश्रीफ हे संवेदनशील मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यांच्या आरोग्यामध्ये फार मोठं काम आहे. नेमकं ते कोणत्या उद्देशानं बोलले ते भेटल्यानंतर मी निश्चितपणाने त्यांना विचारेन आणि मी त्याच्यावर भाष्य करेन.
तुम्ही स्वतः कृषी मंत्री होतात, तुम्ही स्वतः कृषी मंत्री.
जे जे शेतकरी जे शेतकरी जे कर्ज आहे ते कर्ज रेग्युलर भरता अशा शेतकऱ्यांना पन्नास हजारापेक्षा एक लाख अनुदान दिलं पाहिजे असं हसन मुश्रीफ म्हटले, आणि त्यासाठी मी जर मुख्यमंत्री असतो तर तो निर्णय घेतला असता, हसन मुश्रीफ असं म्हणताय.
कोण म्हणलं नाही? काय की नियमित कर्ज फेडणाऱ्याला जे काही प्रोत्साहनपर अनुदान द्यायचं त्याचा निर्णय होतो. हसन मुश्रीफ साहेबांच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी कर्ज माफी दिली आणि प्रोत्साहनपर जे अनुदान नियमित कर्ज भरणाऱ्यांना द्यायचं होतं ते त्यावेळी मात्र त्यांना देता का आलं नाही हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला तर बरोबर.
तुम्ही आता उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं.
खरं तुम्ही कृषी मंत्र्यावर
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा मातोश्रीवर भेटले आहेत आणि राज ठाकरे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असा उल्लेख केला.
शिवसेना पक्ष प्रमुख असा उद्देश केला आहे, त्यांनी दिला आणि शुभेच्छा देखील दिल्या.
ते मला असं आहे की राजकारणामध्ये कुणी एकत्रित यावं, वेगळं राहावं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी मात्र एवढं म्हणेन की आपल्या हक्कासाठी गावगाड्याने एकत्रित यावं. हे ह्यांच्या हक्कासाठी एकत्रित येत आहेत आणि गावगाड्यांनी आपल्या श्रमाच्या घामाच्या दामासाठी एकत्रित यावं शेतकऱ्यांना, असं मी या निमित्तानं आवाहन करेन.
साहेब, एकीकडे
या याच्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि त्या सगळ्या व्हायरल व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. अजितदादा त्यांची भेट घेणार आहे, पण माजी कृषी मंत्री राहिलेला आहात, काय सगळं या दरम्यान?
कसं आहे की आम्ही खेडेगावात जन्मलो आणि चळवळीतनं इथपर्यंत आलो. आमच्या हाताला कधी पत्ते आणि हे ते जुगार हे आम्ही नुसतं ऐकतच राहिलो. मला वाटतं की पदावरती असल्यानंतर त्या पदाची शान वाढली पाहिजे आणि संवेदनशील राहून प्रत्येकानं काम केलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु तेही एक ग्रामीण भागातनं आलेलं नेतृत्व आहे. नेमकं आता त्यांच्या पक्षानं निर्णय करायचा आहे की काय करावं त्या बाबतीमध्ये, कारण मी त्या बाबतीमध्ये बोलणं योग्य आहे असं मला वाटत
पण शेतकऱ्यांना भिकारी म्हणणं, त्यानंतर सरकारला भिकारी म्हणणं आणि आता ओसाड गाव गावची पाटीलकी म्हणजे कृषी मंत्रीपद असं त्यांनी म्हटलं. वारंवार जे वक्तव्य करताय, आपल्याला असं वाटत नाही का त्यांनी राजीनामा दिला पाहिजे?
नाही. मी शेवटी तो राष्ट्रवादी पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी काय निर्णय घ्यायचा त्या त्या पक्षाच्या नेतृत्वानं तो खऱ्या अर्थाने निर्णय घ्यायचा. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना किंवा कोणत्याही समाज मनाविषयी बोलत असताना आपण पदावर असताना भान राखून भाष्य केलं पाहिजे. एक गावगाड्यामध्ये एक म्हण आहे, तोंड बडबडतन डोंगण मार खाते, तशी अवस्था आता झालेली आहे.
भाऊ भाऊ पण मंत्री म्हणून जाऊ द्या, आमदार म्हणून जाऊ द्या, लोकप्रतिनिधी म्हणून जाऊ द्या, शेतकरी म्हणून तुम्ही त्या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता, काय वाटतं शेतकरी?
मला वाटतं की कृषी खातं हे फार मोठं खातं आहे. राज्यामधला दीड कोटी शेतकरी त्या खात्याच्या माध्यमातून शेतीवरती आज काम करत आहे किंवा त्या खात्याअंतर्गत येत आहे. आणि म्हणून मला वाटतं की कृषी खात्यातल्या मंत्र्यांनी खऱ्या अर्थानं शेताभातात राबणाऱ्या माणसाजवळ बसून त्याचे दुःख जाणून काम करावं. बऱ्याच वेळा मंत्री झालं की मातीचा आणि त्यांचा संबंध येत नाही आणि मग जगभरामध्ये भावनेच्या भरामध्ये ओघामध्ये वक्तव्य लोक करत राहतात. ही अशी वक्तव्य करण्यानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक नैराश्यही निर्माण होती आणि आपल्या प्रश्नावर काम करणारा शेतकी मंत्री मिळाला नाही याचं दुःखही तयार होतं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का माणिकराव कोकाटे यांची देखील तशीच परिस्थिती झाली आहे? तुम्हाला असं म्हणायचं आहे माणिकराव कोकाटे यांची देखील तशीच परिस्थिती झाली आहे?
मी प्रत्येक जण काम करत करत आलेला असतो. माणिकराव कोकाटे इथपर्यंत आले त्याचा अर्थ त्यांनी संघर्ष केलेला आहे. गेली अनेक वर्ष ते निवडणुका जिंकत आहेत, हारत आहेत. त्यामुळे मी त्यांचा संघर्ष कमी लेखणार नाही, कारण तिथल्या मतदारांनी, त्या मतदारसंघाने त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे मला त्यांच्यावर गैरविश्वास दाखवण्याचा अधिकार नाही, परंतु पदावर असताना संवेदना जाग्या ठेवून काम करायला पाहिजे हे म्हणून
सदाभाऊ भाऊ, एकनाथ खडसे आहेत, त्यांच्या जावयावरला रेव पार्टीमध्ये पकडण्यात आलंय. काय वाटतं तुम्हाला, एका मोठ्या नेत्याच्या जावयाने हे सगळं कृत्य करणं, गांजा सापडणं, अंमली पदार्थ सापडणं?
मला वाटतं की राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना समाज आपल्याकडे बघत असतो. खडसे साहेब हे सुद्धा जुने जाणते भले मोठे नेते आहेत आणि मला वाटतं की प्रत्येकाने एक लक्ष्मण रेषा जीवनामध्ये आपल्या आखली पाहिजे आणि ती आखावी असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र कष्टकऱ्यांचा आहे, लढाऊ माणसांचा आहे. या महाराष्ट्राला राजकारणातल्या आम्ही मंडळीनं चांगला संदेश देऊया एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
अनेक विरोधक असे म्हणतात की हे यंत्रणेचा गैरवापर करून अशा पद्धतीचं काम केलं जात आहे, सरकार या पद्धतीने काम करत.
नाही, विरोधक म्हणत आहे त्या यंत्रणेचा गैरवापर करून हे सगळं सरकार यंत्रणा हाताशी धरून करत आहे. ते रोज काशीला जाऊन सगळे विरोधक आंघोळ करून येतात, सकाळी उठले की गोमूत्र अंगावर शिंपडून घेतात आणि उघड्या अंगानं जाऊन परमेश्वरासमोर लोटांगण घालतात. अरे पन्नास वर्ष याच्यापेक्षा वाईट धंदा केला, अरे आमच्या पाठी सोलून निघाल्या. अनेक लोकांना आंदोलनात आलं तर तुम्ही अ, कसं कसं तुडवलं हे आम्ही बघितलंय. आंदोलन एका भागात, दुसऱ्या भागात तुम्ही गुन्हे टाकायचे त्याच कार्यकर्त्यावरती. म्हणून मला वाटतं या विरोधक जे आहेत हे सगळे जोकर आहेत आणि ह्या जोकरनी सरकारवर तर अजिबात बोलू नये, कारण तुम्ही पहिलं प्रचंड धिंगाणाच केलेला आहे, अजून तुमच्यावर वळ आलेली नाही, ती आणली पाहिजे असं मला वाटतं.
भाऊ, चळवळीतले नेते, कष्टकऱ्यांचे नेते, शेतकऱ्यांचे नेते असलेले सदाभाऊ खोत पुन्हा आम्हाला मंत्रिमंडळात दिसतील का?
मेंबर साहेब,
अरे शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती बी आमची तशीच आमची परिस्थिती आहे. देवा भाऊना आम्हाला आपला आमदार केलंय, आम्ही त्या शेतकऱ्याच्या बांधावरचा प्रश्न मंत्रालयाच्या बांधावर मांडायची संधी मला देवाभाऊन दिली. मंत्रिमंडळाला इथं गडी रोज सकाळी शर्यतीला उतरावं तसं पळत सुटली ती, आणि आम्ही कुठं जाऊ वर विचारी धरून, आम्ही आहे तिथं बांधावर योग्य आहे.
तुम्ही आता भाषणात म्हटले ना की आमची चाल ढकल गाडी आहे, गोपीचंद पडळकर तीस पस्तीस वर्ष आता काही हलत नाही.
नाही, ते मी म्हटलं की बाबा एका चांगला मतदारसंघ त्यांनी निवडला, मतदारसंघामध्ये ते चाळीस हजार निवडून आले आणि तिथल्या जनतेचे काम ते मोठ्या ताकदीने करत आहात. निश्चितपणाने वीस पंचवीस वर्ष त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आम्ही मागच्या दारानं आलोय, ते आता पुढच्या दारानं आले. परंतु चळवळीमध्ये येणारा कार्यकर्ता हा निवडणुका लढवण्यासाठी येत नसतो, मतदारसंघ बांधण्यासाठी येत नसतो, तर त्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी येत असतो. राज्यभर भटकावं लागतं. निवडणुका जिंकायचं म्हणलं की मतदारसंघामध्ये बसून राहावं लागतं.
राज्याच्या राजकारणात मंत्रिमंडळात विस्तार होईल अशा चर्चा सुरू झाल्या आहे. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आपल्याला स्थान मिळावं अशी काही मागणी केली आहे?
नाही, मला वाटतं की विस्तार करण्याचा पूर्ण अधिकार हा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. आता कुणाला घ्यावं कुणाला घेऊ नये हे मी सांगणं,
मित्रपक्ष म्हणून आपला सहभाग.
मी कशाला सांगू ह्याला घ्या त्याला घ्या, मी म्हणाल मला घ्या का दुसऱ्याची नावं सांगेल कशाला बसू. त्यामुळे कुणाला घ्या कुणाला घेऊ नका हे सांगण्या एवढा काही मी फार मोठा व्यक्ती आहे असं मला वाटत
मागच्या दाराने देवा भाऊला सांगाल की मला मंत्रिपद द्या.
असं नाही. मंत आम्ही इथं आलो तो आणि मी खरं सांगतो स्पष्ट भूमिका, शेतकऱ्याचे प्रश्न मांडायसाठी सभागृहामध्ये आलो आणि मी मगाशी उल्लेख केला की देवाभाऊ सारखा एक कणखर व्यक्तिमत्व या राजकारणातला एक हिरा या महाराष्ट्राला आज मुख्यमंत्री म्हणून लाभला आणि त्या हिऱ्याचं रक्षण करणं, त्याचं ढाल बनून राहणं, भले त्याच्यासाठी आम्हाला शहीद व्हावं लागलं तरी चालेल, परंतु हा हिरा या महाराष्ट्राच्या विकासाला धावत राहिला पाहिजे, ही हे वृत्त घेऊन खऱ्या अर्थानं आज आम्ही राजकारणामध्ये काम करत आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न. माजी आमदार अनिल गोटे यांनी एक विधान केलं आहे, सर्वच आमदार चोर आहे, एकमेकांकडे झाकण्याशिवाय त्यांना काम नाहीये आणि लोकांचे नागरिकांचे प्रश्न सभागृहात मांडणारा कोणीच उरला नाही.
की मला वाटतं की सगळे वाईट आहेत हे म्हणणं ठीक आहे, पण आपण चांगले चांगले तिथं काय येत नाही याचं सुद्धा थोडंसं आत्मपरीक्षण प्रत्येकानं करावं.
ठीक.
ठीक आहे, ओके.
चला.
Thank you.
Okay.
Janpratisad news, आवाज जनतेचा.